तर काहीच दिवसात चॅम्पियन ट्रॉफी सुरू होणार आहे आणि चॅम्पियन ट्रॉफी सुरू होत आहे म्हणल्यानंतर जशी मजा पहिल्यांदा चॅम्पियन ट्रॉफी बघण्यात येत होती तशी आपल्याला यावेळेस येणार नाही. कारण चॅम्पियन ट्रॉफी म्हणलं की MR. ICC म्हणून ओळखले जाणारे Shikhar Dhawan सर यांचा विषय तर निघणारच ना. आता हा विषय ह्यावेळेस का निघाला की चॅम्पियन ट्रॉफी म्हणलं की शिखर धवनची आठवण तर येतेच. ज्यावेळी दोन हजार तेराची चॅम्पियन ट्रॉफी झालती त्या दोन हजार तेरामध्ये Shikhar Dhawan सर हे प्लेअर ऑफ the tournament राहिले होते. त्यांनी त्यांच्या खेळीने प्रत्येक क्रिकेट प्रेमीच्या मनात एक नवीनच जागा निर्माण केली होती. दोन हजार तेराच्या खेळीनंतर दोन हजार सतरामध्ये झालेल्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सहित शिखर धवनने सांगून दिले की ही प्लेअर भारतीय टीमसाठी किती खास. दोन हजार तेरामध्ये जेव्हा Shikhar Dhawan सरांनी ऑस्ट्रेलियाविरुद्ध एकशे सत्याऐंशी रनाची पारी खेळली त्यावेळी त्यांचा तो अंदाज पूर्ण क्रिकेट जगतला बदलून टाकतो. Shikhar Dhawan सर यांनी एक गोष्ट तर क्लिअर केली की जेव्हा पण चॅम्पियन ट्रॉफी असेल त्यावेळी शिखर बेफिकर. त्यामुळे ह्या चॅम्पियन ट्रॉफीला आपल्याला Shikhar Dhawan सरांची कमी नक्कीच भासेल.